राज ठाकरे यांना माझा एक सल्ला आहे, तुम्ही एक यात्रा काढा, महाराष्ट्राची यात्रा, पदयात्रा काढा आणि त्या पदयात्रेला नवनिर्माण यात्रा नावानं नाव द्या आणि प्रमोट करा, त्याची ॲडव्हर्टाईज करा. हीच ती खरी संधी आहे महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं तुमची ताकद दाखवण्याची. महाराष्ट्र वाट पाहतोय तुमची. प्रचंड क्रेज असलेला महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील काही मोजक्या नेत्यांपैकी तुम्ही एक आहात आणि तुम्ही आजपर्यंत कोणत्याही प्रकारची अशी यात्रा प्रमोट केली नाही. सध्या महाराष्ट्राचा ट्रेंड किंवा जागतिक पॉलिटिकल ट्रेंड हा सध्या पदयात्रेचा आहे, शोभाचेचा आहे आणि तुम्ही बाहेर पडा. सगळा काय ताफा आहे ठाण्यापासून, पुण्यापासून. राज ठाकरे, महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती चला तुम्ही. महाराष्ट्र वाट पाहतोय तुमची. माझ्यासारख्या गावगाड्यातल्या बांधावरच्या प्रत्येक जणाला तुमच्याकडून अपेक्षा आहेत. सध्या शेतकऱ्यांचे दिवस अडचणीत आहेत, कष्टकरी अडचणीत आहे, विद्यार्थी अडचणीत आहे, युवा प्रत्येक जण अडचणीत आहे आणि या अडचणीवरती तोडगा काढण्यासाठी याच्यावरती जालीम उपाय म्हणून सध्या महाराष्ट्रातील जनता तुमच्याकडे पाहते. फक्त शहरापुरतं किंवा मुंबई पुण्यापुरतं मर्यादित करून स्वतःच्या व्यक्तिमत्वाला खऱ्या अर्थानं चाप लावण्याचं काम कुणीच आयुष्यामध्ये करता कामा नये. आणि म्हणून सांगतो राजसाहेब, तुम्ही महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती चला. मी ना तुमच्या पक्षाचा कार्यकर्ता आहे ना कोणत्या पक्षाचा कार्यकर्ता आहे, परंतु सध्या महाराष्ट्रामधील या परिस्थितीला खऱ्या अर्थानं तुम्ही योग्य दिशा देऊ शकता, राजकीय स्वरूप देऊ शकता. प्रशांत किशोर असतील, त्याचबरोबर अरविंद केजरीवाल असतील किंवा अजून काही उदाहरण असतील. फार काही 20, 25, 30 वर्षांनी यांनी काय स्ट्रगल केला नाही. 5-6 वर्षात त्यांनी आंदोलनातून एक चळवळ उभा केली आणि ते मौके पे चौका मारला. नेमका प्रॉब्लेम काय, नेमकं काय द्यायला हवं ते त्यांनी ओळखलं आणि त्याच्यावरती काम करून त्यांनी सत्ता काबीज केल्या. राजसाहेब, तुम्हाला सुद्धा चान्स आहे. 18, 19, 20 वर्ष झालं पक्ष स्थापन करून त्याच त्याच गोष्टी करून उपयोग नाही. ज्या गोष्टी खऱ्या अर्थानं आवश्यक आहेत, ज्याचा ट्रेंड सध्या राजकारणामध्ये आहे, त्या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत. पदयात्रा हा असा ट्रेंड आहे की त्याच्यातून महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेच्या मनामध्ये तुम्ही बसू शकता. विचार करा, प्रशांत किशोर किंवा आंध्र प्रदेशचे रेड्डी, जगनमोहन रेड्डी ज्या पद्धतीनं पदयात्रा करत होते त्यावेळेस जो रिस्पॉन्स होता त्याच्यापेक्षा किती तर अधिक पट तुम्हाला रिस्पॉन्स भेटेल. कारण तुमच्याविषयी महाराष्ट्रातल्या प्रत्येकाच्या मनात एक आकर्षण आहे, एक तुमच्याविषयी कुतूहल आहे आणि एक सकारात्मक भावना आहे. त्या सकारात्मक भावनेचा उपयोग कुठंतरी झाला पाहिजे. मुंबईपासून सुरुवात करा किंवा छत्रपती शिवरायांचे जन्मभूमी शिवजन्मभूमी किल्ले जुन्नरपासून सुरुवात करा आणि महाराष्ट्राची यात्रा चालू करा. महाराष्ट्र तुमच्या मागं लक्ष लक्ष संख्येनं त्या ठिकाणी उभा राहील. आणि संपूर्ण महाराष्ट्रामधून तुमचे पदाधिकारी बोलवा आणि महाराष्ट्रामधून जुन्नरपासून जो ताफा निघेल पुढं मागे कमीत कमी 5 किलोमीटरचा तुमचा ताफा असू द्या. एक पहिल्यांदा स्वतःहून प्रमोशन करा, थोडा खर्च होऊ द्या, परंतु बंदया रे बंदया राह पे चल तू बंदया, बंदा असा चालला पाहिजे की त्या बंद्यानं सत्ता हस्तगत केली पाहिजे, प्रस्थापितांचं धाबं दणाणलं पाहिजे आणि आसमानी आणि सुलतानी संकटावरती मात करून खऱ्या अर्थानं बळीराजाचं अस्तित्व या राज्यात निर्माण झालं पाहिजे. छत्रपती शिवरायांचे तुम्ही खूप मोठे भक्त आहात. हे हिंदू नरसिंहा प्रभू शिवाजी राजा, भूमंडळाचे ठाई धर्मरक्षा ऐसा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे. त्या महाराष्ट्र धर्मरक्षकाचे तुम्ही भक्त आहात, पाईक आहात. आणि त्यामुळे राजसाहेब तुम्हाला खरं सांगतो, राजसाहेबांच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांना मी रिक्वेस्ट करतो, एका पदयात्रेचं नियोजन करा. पदयात्रा म्हणजेच खऱ्या अर्थाने विचारयात्रा होऊ द्या, महाराष्ट्रापर्यंत जाऊ द्या ना. शेतकऱ्यांविषयी तुमची भूमिका अतिशय जबरदस्त आहे. शेतकऱ्या हा आधुनिक पद्धतीनं जगला पाहिजे, त्याच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदली पाहिजे, तुमच्या ब्लू प्रिंटमध्ये आहे खरं, परंतु ती पोचली पाहिजे ना. नुसतंच सभेच्या ठिकाणावरून ह्या गोष्टी पोचत नाही, त्याच्यासाठी पदयात्राच काढावी लागते. प्रत्येक गावात जाऊ द्या, प्रत्येक गावातल्या माणसासोबत तुमचा संपर्क झाला पाहिजे. आजही तुम्ही विचार करा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत कोणत्या तरी गावातल्या एखादा दूध डेअरीचा चेअरमन वगैरे जोडायला पाहिजे की नाही, पतसंस्थेचा चेअरमन, सोसायटीचे चेअरमन लोक, ही सहकार क्षेत्रातली माणसं कधी काबीज करणार तुम्ही? ज्यास तुम्ही गावागावापर्यंत जाल, पदयात्रा कराल, प्रत्येकाशी बोलाल, आपला ऑरा आपला करिश्मा दाखवाल. 5-50 नव्हे 100-500 गाड्यांचा ताफा घेऊन तुम्ही ज्या प्रत्येक गावामध्ये जाल, त्या गाव नव्हे, तालुका नव्हे, तर जिल्हा नव्हे, तर महाराष्ट्र आणि देश तुमच्याकडे पाहेल. लाखोंची गर्दी घेऊन तुम्ही महाराष्ट्रामध्ये घुसा आणि महाराष्ट्रातील प्रत्येक तालुका तालुका पिंजून काढा. शरद पवार साहेब ह्याही वयामध्ये काल नाशिकला मोर्चा काढला, ती स्पार्क आहे, तो महाराष्ट्र पवार साहेबांना माहिती आहे. आणि त्यामुळंच खऱ्या अर्थानं राजसाहेब आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला माझं एक आव्हान आहे. मी काय बोलतोय किंवा मी कोण आहे किंवा माझी लायकी काय ह्याच्याविषयी तुमच्या मनात संदिग्ध निर्माण होण्यापेक्षा मी म्हणतोय त्या गोष्टीशी थोडंसं सहमतीनं विचार करा. कदाचित या सर्व यात्रेमध्ये स्टार प्रचारक म्हणून माझ्यासारखा एका शेतकरी पुत्र सुद्धा तुमचं काम करेल. दिसण्यावरती जाणं किंवा आमच्या व्यक्तिमत्वावरून चेष्टा करणं ह्याच्यापेक्षा आम्ही काय बोलतोय हे थोडंसं विचार करणं ह्याच्यावरती मला वाटतं महत्त्वाचं आहे. कारण संत चोखामेळ्यानं म्हटलेलं आहे, रस ऊस डोंगा परी रस नाही डोंगा, काय बोलली या रंगाशी वर्णाशी. आम्ही साधे आहोत, आम्ही शेतकऱ्यांचे पोर आहोत, गरीब आहोत, परंतु आमचा विचार हा लार्जर दॅन लाईफ आहे. आणि ते राजसाहेब ठाकरे यांनाही माहिती आहे तरुण पिढीविषयीचं. आणि म्हणून साहेबांना आणि त्यांच्या सर्वांना विनंती आहे की तुम्ही एकदा पदयात्रा काढा. तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा.